नमस्कार मित्रांनो, grahavedhमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो या ठिकाणी कन्या राशी एप्रिल दोन हजार चोवीस महिना कसा असेल. संमिश्र असा परिणाम आहे, उतार आहे, चढाव आहे, थोडासा व्यवसायामध्ये चांगले आहेत, व्यवसायाची वाढसुद्धा आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला सावध राहायचं आहे, एखादी छोटीशी चूक तुम्हाला महाग पडू शकते. वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव आहे, डोकं शांत ठेवायचं आहे. छोट्या छोट्या गोष्टीवरून वैवाहिक जीवनामध्ये कुठेतरी वाद होऊ शकतात, शांतता भंग होऊ शकते. प्रेमात सुरुवात कठीण आहे, थोडीशी कमजोर आहे. नोकरीत खूप मेहनत आहे, परंतु अनुशासित किंवा डिसिप्लिन जर तुम्ही असाल तर या सर्वातून तुम्ही मार्ग काढू शकता. घरच्यांच्या तशाच स्वतःच्या आजारावर तुमचा खर्च घेऊन आलेला हा महिना आहे. विदेश यात्रा तुम्ही प्लॅनिंग करत असाल तर होऊ शकतात. कार्यक्षेत्राबद्दल जर परफेक्ट बघितलं तर कार्यक्षेत्रामध्ये संमिश्र परिणाम आहेत. नोकरीमध्ये कुठेतरी सुरुवातीला अडचणींचा सामना तुम्हाला करू लागू शकतो. तुमच्या योग्यतेनुसार तुम्हाला काम मिळणार नाही, त्यामुळे तुम्हाला कुठेतरी मानसिक त्रास होऊ शकतो. नोकरीमध्ये जर तुम्ही डिसिप्लिन राहाल परफेक्ट तर तुम्हाला यश मिळू शकतं. कामावर पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे, चुका करू नका, अन्यथा तुम्हाला त्रास होऊ शकतो. विरोधक तसेच वरिष्ठांकडून तुम्हाला त्रास होऊ शकतो. सावधान राहा. व्यापारात सावधानी ठेवा. गुंतवणूक करताना पूर्णपणे विचारांती गुंतवणूक करा. मोठा निर्णय शक्यतो या महिन्यात घेऊ नका. कायद्याविरुद्ध जाऊ नका, अन्यथा त्रास होऊ शकतो. आर्थिक बाबतीत जर बघितलं तर संमिश्र असा परिणाम घेऊन आलेला महिना आहे. पैशाची आवक ही सर्वसाधारण आहे. जोडीदाराकडून तुम्हाला आर्थिक फायदा मिळू शकतो. व्यापारात धनलाभ आहे. तेवीस एप्रिल नंतर कुठेतरी धन हे कमी पडणार आहे तुम्हाला, किंवा धन हे येणं थांबतील तुमचे. दुसरं असं की दैनिक आवक ही तुमची जरी चांगली असेल तरीसुद्धा आलेला पैसा याच महिन्यात बऱ्यापैकी खर्च होणार आहे. त्यामुळे नियोजन करण्याचा प्रयत्न करा, कारण अचानक खर्च तुमच्यासमोर उद्भवू शकतात. बुद्धीने पूर्णपणे जे पैसे तुम्ही कमवाल त्याच बुद्धीने तुम्ही ते नियोजन करण्याचा प्रयत्न करा. खर्च जे टाळता येत असेल ते या महिन्यामध्ये टाळण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. दुसरं असं की आरोग्य स्पेशली बघितलं कमजोर असा महिना आहे आरोग्याच्या दृष्टीने, आरोग्यावर लक्ष ठेवा. संतुलित अशी जीवनचर्या जगण्याचा प्रयत्न करा, अन्यथा कंबर, स्नायू, सांधे, अंगदुखी किंवा ताप येणे इत्यादी सारखे आजार तुम्हाला या महिन्यात होऊ शकतात. वैवाहिक जीवनामध्ये सुरुवात ही कमजोर आहे. छोट्या छोट्या गोष्टीवरून आपसामध्ये तुमचे वै-, वैवाहिक जीवनामध्ये वाद होऊ शकतात.
आणि त्या वादाचं रूपांतर जर तुम्ही डोकं शांत नाही ठेवलं तर कदाचित ते मोठ्या भांडणामध्ये सुद्धा कन्वर्ट होऊ शकतात. नीट बोलणी ठेवा, वाणीवर नियंत्रण ठेवा, वार्ता नीट करा, बोलताना विचार करा, विचार करून मग बोलण्याचा जर प्रयत्न केला मग बोलल्यानंतर पुन्हा विचार करण्याची गरज पडणार नाही. तेवीस एप्रिल नंतर चांगला काळ आहे. समस्यांची कमी असेल, एकमेकांना समजून घ्याल, वादविवाद संपलेले असतील, त्यामुळे उत्तरार्ध हा व्यवस्थित आहे. परिवारासाठी जर बघितलं तर मध्यम महिना आहे. परिवारामध्ये सुद्धा तुम्हाला खूप जपून चालायचं आहे. वाणी आणि प्रेम या दोन गोष्टी व्यवस्थितशीर यूज करायच्या आहेत. परिवारातील लोक तुम्हाला पसंत करतील. परिवारांच्या शांतीसाठी तुम्हाला कुठेतरी मेहनत घ्यावी लागणार आहे, परंतु या सर्व गोष्टीमध्ये तुम्ही यशस्वी होणार आहेत. परिवारातील सदस्य तुमच्या एखादा आजारी पडू शकतो, त्याला हॉस्पिटलायझेशन होऊ शकतं. त्याच्या परिवारामध्ये शक्यतो वाद टाळण्याचा प्रयत्न करा. आता पाहू मित्रांनो उपाय काय आहेत ते. उपाय, गाईला हिरवा चारा जर तुम्ही दिला, लहान मुलांना गूळ आणि चणे द्या, गणपती अथर्व शीर्ष हे पठण करा. शनिवारी जर शनी चालीसा तुम्ही पठण केला तर अतिशय चांगला आहे. तर मित्रांनो हे होतं कन्या राशीसाठी असलेलं एप्रिल महिन्याचं राशीफळ. हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.